हिवरा येथे ढगफुटीमुळे शेतपिकांचे नुकसान, नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. महागाव तालुक्यात रविवार एक सप्टेंबर रोजी झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला व शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. महागाव तालुक्यातील हिवरा येथील शेतकरी अजय कदम यांच्या शेत सर्वे नंबर सोळापैकी एक व सोळापैकी दोन या शेतात नदीला आलेल्या पुरात पुराचे पाणी शिरल्याने शेतातील कापूससह इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तरी प्रशासनाने तातडीने पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकरी अजय कदम यांनी केली आहे.
महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की दरवर्षीप्रमाणे ही नैसर्गिक आपत्ती यावर्षीचं दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी पूर्ण आमचं नुकसान होऊन आम्हाला नैसर्गिक आपत्ती होऊन नुसता सर्वे झाला आणि काही नाही. तुटपुंजी आज माझ्या कापसाला तीन खतं झालेले आहे, तीन ढोसं झाले आणि पूर्ण कापूस हा पाण्यात गेलेला आहे. हे हा हा क्षेत्र पहा, हा क्षेत्र पूर्ण पहा, हे नदी आणि हे नाला, हे नदी नाला हे क्षेत्र तुम्हीच पहा. सरकार दरवर्षी हे सर्वे होतो आणि माळावरचे जे लोक आहेत त्यांना पैसे मोबदला जास्त भेटतो आणि आमचे नैसर्गिक आपत्ती एवढं नुकसान होऊन काही भेटत नाही. शासनाने याची दखल घ्यावी. माझी पत्नी यावर्षी म्हणली बा, यावर्षी माझी पत्नी म्हणली यावर्षी बा तुम्हाला दोन हजार रुपये मला लाडकी बहिणीचे भेटले नाही. मी म्हणलं काही काळजी करू नको, नाही भेटले तरी चालेल आपल्याला, यावर्षी आपला कापूस चांगला आहे. तीन ढोस झालेली आहे, उन्हाळी लावगण दहा दहा जूनची लावगण आहे, ही दहा जूनला लावगण केलेली आहे. आज पूर्ण पाते पूर्ण कापूस चांगला आहे या स्थितीत होता. मी म्हणलं बा आता झाला पाऊस, पोळा झाल्यावर पाऊस भोळा होते, ही माझी नैसर्गिक, तू काही काळजी करून नाही भेटले तरी तुला मी या कापसावर काय पाहिजे ते करून देतो असं म्हणलं. पण हे आता नैसर्गिक आपत्ती एवढी आली की यावर्षी गेल्या वर्षी असाच झाली ती परिस्थिती, तीच परिस्थिती यावर्षी निर्माण झाली. तरी शासनाने रीतसर याची नोंद घेऊन बरोबर सर्वे करून आम्हाला <clears throat> मोबदला देण्यात यावा ही हात जोडून विनंती आहे. महाराष्ट्र शासन.